Maratha समाजाला मुंबईत जाऊन आरक्षण मिळालं, कुणबी प्रमाणपत्र सध्या वाटप चालू आहे. मात्र जरांगे पाटलांनी एक मोठी खंत व्यक्त केलेली आहे. जरांगे पाटलांवर एक मोठं संकट आलेलं आहे आणि ते संकट असं आहे की त्या संकटाला मराठा समाज हा कितीही एकवटला किंवा काहीही झालं तरी मराठा समाज त्या संकटाला काहीही करू शकत नाही. पण नेमकं ते संकट काय आहे, जरांगे पाटलांवर कशाचं एवढं मोठं दुःख आलेलं आहे, जरांगे पाटलांना कशाची एवढी मोठी चिंता आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पुढे जाण्या अगोदर सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध आपल्या हिताचे व्हिडिओज मी घेऊन येत असतो खास तुमच्यासाठी. मंडळी, जरांगे पाटलांचं आंदोलन, मुंबई आंदोलन यशस्वी झालं. यशस्वी झाल्यानंतर आपल्याला त्यांनी कशा प्रकारे विजयी झाल्याचे सांगितलं आणि विजयी झाल्यानंतर वेगवेगळ्या गावाने कुणबी प्रमाणपत्र वाटू जाऊ लागले. आणि आता सध्या मोठ्या प्रमाणात गावागावात चर्चा आहे की मला कुणबी प्रमाणपत्र काढायचंय, माझं कुणबी प्रमाणपत्र निघालं पाहिजे, अशा प्रकारची चर्चा असताना आता मात्र जरांगे पाटलांवर एक मोठं दुःख, दुःखाचा डोंगरच पसरलाय असं म्हणायला हरकत नाही. कारण फडणवीस सरकार याचं मेन कारण, मुख्य कारण जर आपण पाहिलं तर फडणवीस सरकार आहे. ज्यावेळी जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं, आंदोलनाच्या ठिकाणी विखे पाटलांची टीम गेलेली होती. जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या होत्या त्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करू आणि जरांगे पाटलांचं जे काही कुणबी प्रमाणपत्राचं जी आर लावायचा होता, जी आर लागू करायचा होता, जसं की हैदराबाद गॅझेटियर त्यांनी लागू केलं, ते गॅझेटियर लागू करायचं होतं, त्या संदर्भामध्ये सगळ्या मागण्या पूर्ण केल्या आणि सांगितलं की आता मराठा समाजाला कुठलीही अडचण येणार नाही, तुम्ही निवांतपणे गावाकडे जा, आपण जिंकलो, अशा प्रकारची घोषणा त्यावेळेस जरांगे पाटलांनी केली. आणि त्यावेळेस वाटलं की मराठा समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षण मिळालेलं आहे, कुठेतरी आता सगळ्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे आणि मराठा समाज एक एक काळ जो आरक्षणापासून वंचित राहिला होता तो आता मात्र कुठेतरी जरांगे पाटलांच्या या लढ्यामुळे यशस्वी झालाय की काय असा सगळ्यांना प्रश्न पडला होता किंवा त्याचं उत्तर मिळालं होतं. मात्र जरांगे पाटलांनी दोन तीन दिवसापूर्वी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये एक मोठा खुलासा केला की ते म्हणाले, आपण लढाई तर जिंकलोय, कुणबी प्रमाणपत्र आपल्याला मिळायला लागले, परंतु ज्या समित्या गठीत करायच्या असतात कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी त्या समित्या गठीत फडणवीस सरकार करत नाहीये. आता निवडणुकीवर आपल्याला विचार करावा लागणार आहे असं जरांगे पाटलांनी मत व्यक्त केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे, एक प्रकारे शासनाला एक प्रकारे ठसकावून सांगितलेलं आहे की तुम्ही जर आमच्या समित्या गठीत केल्या नाहीत, तुम्ही जर आम्हाला आरक्षण कुणबी प्रमाणपत्र दिले नाही आणि कुणबी प्रमाणपत्र आमची नोंद असून जर मिळाना गेले असतील, तुमच्या समित्या आम्हाला दिना गेल्या असतील, तर या आरक्षणाचा आम्हाला काय फायदा आहे? तुम्ही फक्त जी आर काढून काय फायदा आहे? ते जी आरचा आम्हाला कुठेही फायदा होत नसेल तर आम्ही जी आर काढून आमचा नेमका फायदा काय आहे? अशा प्रकारचा प्रश्न श्री manoj jarange patil यांनी निर्माण केलेला आहे आणि कुठेतरी फडणवीस सरकारला या सगळ्या कारनाम्याला जबाबदार धरलेला आहे. आणि लवकरच आता नगरपंचायत, पंचायत समितीच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहेत, या निवडणुकात जर प्रभाव पाडायचा नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर मराठा समाजाच्या कुणबी प्रमाणपत्राच्या समित्या गठीत कराव्या लागतील आणि समित्या गठीत केल्यानंतर सगळ्यांना ज्याच्या ज्याच्या नोंदी सापडत्यात, ज्याचे ज्याचे ॲफिडेव्हिट येतील त्याला प्रत्येकाला कुणबी प्रमाणपत्र दिलं गेलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी श्री manoj jarange patil यांनी आता धरलेली आहे. कारण आपण पाहिलं तर प्रत्येक गावागावाने चर्चा आहे की मला कुणबी प्रमाणपत्र काढायचे, मात्र त्या कुणबी प्रमाणपत्र काढताना मोठमोठे अंक संकट येत आहेत आणि अडथळे येत आहेत. त्याचं कारण म्हणजे प्रशासन, आपलं प्रशासन ज्याला जबाबदार आहे, प्रशासन बेजबाबदारपणे काम करतंय आणि कुठलीही त्यांची कामाची सुव्यवस्था नाहीये, कुठल्याही कामामध्ये त्यांनी शीघ्रता दर्शवलेली नाही. आज आतापर्यंत जे आपण पाहिले तर कुठल्याही कामामध्ये शीघ्रता सरकारी कामामध्ये दर्शवत नाहीयेत. एखाद्याचं जन्म प्रमाणपत्र जर काढायचं म्हटलं तर त्याला जन्म प्रमाणपत्र काढण्यासाठी तीन तीन महिने वाट बघावी लागते. अशा प्रकारचे सरकारी कामाची सध्या परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि सरकार कशा प्रकारे काम करतं, सरकारचे लोक कशा प्रकारे काम करतात हे याच्यावर दिसते. आणि म्हणूनच जरांगे पाटलाचा मोठा दुःखाचा डोंगर यामुळे आपण म्हटलं की जर कुणबी प्रमाणपत्र वाटप होणार नसतील तर यांच्या आंदोलनाचा फायदा काय? आंदोलन झालं, आज बऱ्याच प्रमाणपत्रामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळाले, आपण नाही म्हणत नाही, परंतु अजून मिळायचे बाकी आहेत आणि ज्यांना मिळणार आहेत, ज्यांचे मिळायचे त्यांना लवकरात लवकर हे समित्या गठीत झाल्यानंतर मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या जरांगे पाटलांच्या दुःखावर, जरांगे पाटलावर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.